नमस्कार मित्रांनो, Marathi Bol YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. pik vima yojana 2025, खरीप pik vima yojana 2025 यासाठी 31 जुलै ही अंतिम तारीख देण्यात आलेली होती, परंतु अनेक शेतकऱ्यांना सर्व्हरच्या प्रॉब्लेममुळे अर्ज करणं शक्य झालं नाही. यामुळे या ठिकाणी आता मुदतवाढ मिळालेली आहे. ही मुदतवाढ कधीपर्यंत मिळाली आहे किंवा खरीप 2025 मध्ये शेतकरी कधीपर्यंत आपला अर्ज सादर करू शकणार आहेत याची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. आता ज्या शेतकऱ्यांनी आज आपला पीक विमा भरला नाही किंवा ज्या शेतकऱ्यांना भरणं शक्य झालं नाही सर्व्हरच्या प्रॉब्लेममुळे, कारण 2-3 दिवस मागचे भरपूर अडचणी येत होत्या की पीक विमा अर्ज करताना साईट चालत नव्हती किंवा इतर काही अडचणी होत्या, वारंवार त्या ठिकाणी अडचणी आपल्याला दाखवल्या जात होत्या. आता त्यानुसार जे काय मुदतवाढ मिळाली आहे, ही मुदतवाढ कधीपर्यंत मिळाली आहे याची माहिती या ठिकाणी आपण घेतोय. आता या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, इन्शुरन्स प्रीमियम कॅल्क्युलेटर या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आता सध्यापर्यंत तरी कोणतंही लेटर किंवा अपडेट अजून आपल्यापर्यंत पोहोचलेलं नाही, परंतु या ठिकाणी पोर्टलवर तारीख अपडेट झालेली आहे. ती तारीख पाहण्यासाठी या ठिकाणी खरीप सीझन ज्या ठिकाणी आपण प्रीमियम कॅल्क्युलेट करतो त्या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. या ठिकाणी खरीप, त्यानंतर इयर कोणतं 2025, स्कीम कोणती, प्रधानमंत्री फसल विमा योजना, त्यानंतर आपलं जे स्टेट आहे ते स्टेट निवडून घ्यायचं, त्यानंतर आपला जो डिस्ट्रिक्ट आहे तो जिल्हा निवडून घ्या. जिल्हा निवडल्यानंतर तुमचं जे पीक आहे ते पीक निवडायचं आणि त्यानंतर जे क्षेत्र आहे ते हे करून क्षेत्र टाकून या ठिकाणी कॅल्क्युलेट या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या ठिकाणी कट ऑफ डेट जी आहे, कट ऑफ डेट म्हणजे लास्ट तारीख जी वाढलेली आहे ती कधीपर्यंत 14/8/2025 पर्यंत ही तारीख वाढवलेली आहे. त्यामुळे जी काय अर्ज ज्या शेतकऱ्यांचे करणे बाकी असेल त्यांना आता 14 ऑगस्ट 2025 पर्यंत पीक विमा योजनेमध्ये अर्ज सादर करता येणार आहेत, हे लक्षात असू द्या. मुदतवाढ मिळालेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्यापपर्यंत आपले अर्ज सादर केले नाहीत त्यांनी 14 ऑगस्ट 2025 पूर्वी आपले अर्ज सादर करणे आवश्यक आहे. तर चला, एक छोटासा आणि महत्त्वाचा अपडेट देणं आपल्यासाठी महत्त्वाचं होतं, कारण वारंवार शेतकऱ्यांकडून विचारणा केली जात होती मुदतवाढ मिळेल का, मुदतवाढ मिळाली का, तर या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मिळालेलं आहे की 14 ऑगस्ट 2025 ही आपल्याला पीक विमा योजनेमध्ये सहभाग नोंदवण्यासाठी अंतिम तारीख मिळालेली आहे. एक माहिती महत्त्वाची वाटली असेल, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असंच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला चॅनलच्या माध्यमातून भेटत राहतं. तर चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंट सोबत.